आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांचे दुःखद निधन झालंय. आज पहाटे शुक्रवार दिनांक बारा डिसेंबर रोजी अल्पशा आजारानं त्यांचं निधन झाले. त्यांनी वयाच्या नव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. मागील अनेक वर्षापासून राजकीय जीवनातून ते निवृत्त होते. राजकारणातील अत्यंत अभ्यासू आणि स्वच्छ प्रतिमा असलेले राजकारणी म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. राज्यासह देशाच्या राजकारणातील स्वच्छ प्रतिमेचे नेते म्हणून शिवराज पाटील चाकूरकर यांची ओळख होती. भारतीय राजकारणातील एक महत्त्वाचे आणि अनुभवी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे शिवराज पाटील यांचा जन्म बारा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी लातूरमध्ये झाला. त्यांनी उस्मानिया विद्यापीठातून विज्ञान विषयात पदवी आणि मुंबई विद्यापीठातून कायद्याचं शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणसत्तर या काळात लातूर नगरपालिकेमध्ये काम करत राजकारणात पाऊल ठेवले. एकोणीसशे ऐंशीमध्ये शिवराज पाटील यांनी राष्ट्रीय राजकारणात काम करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे ऐंशीमध्ये ते लातूर मतदारसंघातून पहिल्यांदा लोकसभेत निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत सलग सात वेळा त्यांनी निवडणूक जिंकत केंद्रीय राजकारणात आपला दबदबा निर्माण केला. इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात संरक्षण राज्यमंत्री, वाणिज्य, विज्ञान, तंत्रज्ञान, अणुऊर्जा, इलेक्ट्रॉनिक्स व अवकाश अशा महत्त्वाच्या विभागांची जबाबदारी त्यांनी सांभाळली. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळात त्यांनी लोकसभा अध्यक्षपद भूषवले. दोन हजार चारमध्ये लोकसभेतून पराभूत झाल्यानंतरही राज्यसभेतून गृहमंत्रीपद आणि केंद्रीय जबाबदाऱ्या स्वीकारल्या होत्या. दोन हजार चार ते दोन हजार आठ या काळात त्यांनी केंद्रात गृहमंत्रीपद भूषवले. दोन हजार आठमध्ये सव्वीस नोव्हेंबर रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर झालेल्या व्यापक टीकेनंतर शिवराज पाटील यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या पश्चात मुलगा शैलेश पाटील चाकूरकर, सून अर्चना पाटील चाकूरकर आणि नातवंडे असा परिवार आहे. आज लातूर इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार होतील. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.